दिवाळी फराळ रेसिपीमध्ये आज आपण बनवतोय मस्त अशी खमंग खुसखुशीत भरपूर सारे पदर सुटलेली साठ्याची करंजी. सगळ्यात अगोदर सारण तयार करून घेऊया. 2 चमचे साजूक तूप, त्यामध्ये मस्त असे ड्रायफ्रूट खरपूस असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतले. त्यातच आपल्याला साधारणतः 150 ग्रॅम आणि जी वाटी आहे ना त्यानेच सगळे जिन्नस मोजून घ्यायचे आहे. तर 1 वाटी बारीक रवा, जो 0 नंबरचा रवा असतो ना तो आपल्याला घ्यायचा आहे. तुपावरती छान असा भाजून घ्यायचा आहे. कुठलेही सारणासाठी जे पदार्थ आहे ना जास्त डार्क रंगावर आपल्याला भाजायचे नाही. त्यातच आपल्याला 2 कप सुकं खोबरंसुद्धा छान असं भाजून घ्यायचं आहे. ते सुद्धा एका भांड्यामध्ये काढून घेऊया. 1 चमचाभर तूप पुन्हा एकदा टाकलं, त्यामध्ये 1 चमचाभर खसखस आणि 2 चमचे आपल्याला बेसन घालायचं आहे. बेसनसुद्धा खमंग सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि बाकीच्या जिन्नसांमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे संपूर्ण मिश्रण पूर्णपणे थंड करून त्यानंतर हाताने जे खोबरं आहे ते चुरून घ्यायचं आहे. मिश्रण थंड झाले की त्यामध्ये 4 चमचे मिल्क पावडर, तळलेले ड्रायफ्रूट आणि वेलची जायफळची पूडसुद्धा टाकायची आहे. 1 कप आपल्याला पिठी साखर घालायची आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. वजनी म्हणाल तर हे 100 ग्रॅम आहे. मस्त असं मिक्स करून आपलं हे सारण इथे तयार झालेलं आहे. लगेचच कणिक मळवायला घेऊया. 1 कप आपल्याला मैदा आणि 1 कप बारीक रवा घ्यायचा आहे. चिमूटभर मीठही घालायचं आहे आणि 4 चमचे तुपाचं कडकडीत मोहन घालायचं आहे. आता हे पीठ भिजवण्यासाठी साधारणतः इथे मी अर्धा कप पाणी वापरलेलं आहे. बारीकच रवा आपल्याला इथे घ्यायचा आहे, जाड रवा घ्यायचा नाही. जाड घेतला तर तो थोडा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. पीठ भिजवून झालेलं आहे. 15 ते 20 मिनिटं रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत Satha तयार करून घेऊया. तर Satha बनवण्यासाठी 4 चमचे व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. नेहमी आपण मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर घेतो ना, परंतु ह्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून पहा. पीठही छान भिजलेलं आहे. छान पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. साधारणतः 5 ते 6 पोळ्या इथे मी लाटून घेतलेल्या आहे आणि त्याला मी असा छान असं पसरवून जो Satha तयार केलेला होता तो घेतलेला आहे. एकावर एक अशा 5 पोळ्या रचून जो Satha आहे तो पसरवून घेतला, त्याचा रोल तयार करून घेतला. मधोमध कट करायचा आणि पुन्हा एकदा आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करायचे आहे. म्हणजे करंजीच्या पाऱ्या बनवण्यासाठी आपल्याला हे गोळे तयार करून घ्यायचा. एक गोळा घ्यायचा आणि बाकीचे राहिलेले गोळे एखाद्या कपड्याने याला झाकून ठेवायचं आहे. आणि ही जी पारी आहे ना जास्त जाडही नाही आणि पातळही नाही, मध्यम अशी लाटून घ्यायची आहे. त्यावरती भरपूर सारं सारण भरायचं आहे आणि थोडासा पाण्याचा हात लावून आपल्याला करंजीचा शेप द्यायचा आहे. आणि करंज्या झाल्या की लगेचच एखादा कपडा ओला करून त्यावरतून टाकायचा आहे. करंज्या सुकू द्यायच्या नाही, जर सुकल्या तर तेलामध्ये फुटतात. तर आता मस्त अशा मीडियम गरम तेलामध्ये आपल्याला खमंग सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून काढायचे आहे. आणि ही रेसिपी डिटेलमध्ये पाहण्यासाठी Ashwini Annapurna kitchen या यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्की भेट द्या.